वेगाने आपल्याला प्रगती करायची असेल तर आपल्याला सर्वांनाच राज्याचा अभिमान ठेवायला लागेल. राज्याबद्दल कुठलाही गैरसमज हा भारतामध्ये आणि परदेशामध्ये होणार नाही याची सुद्धा काळजी आपल्याला शंभर टक्के घ्यायलाच लागेल.
दीपकजी, तुमच्या बोलण्यात एक शब्द आला, वेगवान, वेग. महाराष्ट्रातील लाखो भावी शिक्षक दीपक केसरकर आज काय बोलणार? जसं पुढारी न्यूज ओपन फोरम जिथं पुढारी बोलतात, ब्रेकिंग देतात, तशी एक गुड न्यूज ब्रेकिंग म्हणून देणार का, याकडे त्यांचं लक्ष लागलंय. दीपकजी, प्रश्न अर्थातच माझ्या लाखो तरुण मित्रमैत्रिणींच्या भवितव्याचा, भावी शिक्षकांच्या भवितव्याचा. पन्नास हजाराची शिक्षक भरती करणार शिक्षण मंत्री म्हणून तुम्ही बोललेलात, नेमकं काय झालंय? कधी होणार ती भरती? एक टप्पा झाल्याचं कळतंय, पुढचं काय?
शंभर टक्के मी श शंभर टक्के मी माझ्या शब्दाला प्रामाणिक आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये शिक्षक राखतात त्याच्या ऐंशी टक्के आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये जाहीर केलेले होते. त्याच्यापैकी तीस हजारच्या भरतीच्या जाहिराती दिलेल्या आहेत. काही प्रश्न असतात, हे तांत्रिक स्वरूपाचे प्रश्न असतात. उदाहरणार्थ आदिवासी भरती आहे, ज्याला स्टे आहे, एका आदिवासी भागामध्येच चौदा हजार शिक्षकांची भरती होणार आहे आणि त्याच्यामुळे हा स्टे उठल्यानंतर ताबडतोब त्याची अंमलबजावणी करणार आहे. अनेक वेळेला रोस्टर हे महाराष्ट्रामधले व्यवस्थित चेक केले गेलेले नव्हते आणि त्याच्यामुळे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच्यावर आम्ही मात केलेली आहे. परंतु कुठेही काही चूक झाली असेल तर कुठल्याही व्यक्तिसमूहावर किंवा त्या जाती किंवा ते आदिवासी कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून दहा टक्के जागा या याच्यासाठी राखीव ठेवलेल्या आहेत. हे सगळे प्रश्न करत असताना मुळातच जर एक चूक जरी झाली तरी संपूर्ण भरतीला स्थगिती मिळते आणि शिक्षक त्याच्यापासून वंचित होतात. नुसतं शिक्षक वंचित होण्यापुरतं हे मर्यादित नाही, तर ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अधिकार आहे ते विद्यार्थी याच्यापासून वंचित होतात. आणि त्याच्यामुळे जे निर्णय आम्ही शिक्षकांच्या स्वरूप बाबतीत घेतले, गेल्या अनेक वर्षामध्ये अशा तऱ्हेचे निर्णय घेतले गेले नाहीत. शिक्षकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. याच्यासाठी खाजगी जवळजवळ एकसष्ट हजार शिक्षकांना मूळ प्रवाहामध्ये म्हणजे ज्याला आपण अनुदानित शाळांच्या आपण आणलं, केंद्रप्रमुखाच्या भरत्या केल्या, आपण शिक्षक सेवकांचे पगार वाढवले. एकंदरीतच येत्या वर्षामध्ये तुम्हाला कायापालट झालेला दिसेल. आणि जे काय आज म्हटलं जातं की शाळा बंद केल्या जाणार, अजिबात शाळा बंद केल्या जाणार नाही. ग्रामीण भागामधल्या उलट्या शाळांची संख्या वाढणार आहे, कारण अंगणवाडी आणि प्राथमिक शाळा या एकत्रित केल्या जाणार आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की ज्या ठिकाणी अंगणवाडी आहे तिथं प्री प्रायमरी होणार आहे. मग ही प्री प्रायमरी जर होणार आहे तर मग प्रायमरी शाळा या तिथून दुसरीकडे स्थलांतरित होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. फक्त क्वालिटी एज्युकेशन हे मुलांना द्यायला लागेल, कारण त्यांना जागतिक स्पर्धेमध्ये उतरायचं आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की चार लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपण परदेशामध्ये पाठवणार आहोत. नुसतं एच सी एलने आमच्याशी करार केलेला आहे, हा पंधरा हजार मुलांना थेट नोकऱ्या बारावी नंतर देण्याचा केलेला आहे. Tata institute of social sciences दहा हजार मुलांना त्यांच्या बारावी पास झाल्यानंतर नोकऱ्या देणार आहेत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, प्रत्येक मुलगा डॉक्टर, इंजिनियर बनू शकत नाही, चार्टर्ड अकाउंटंट बनू शकत नाही. त्यांनी त्यांनी आपलं कार्यक्षेत्र निवडलं पाहिजे, आपल्या जीवनामध्ये यशस्वी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी व्यावसायिक शिक्षण हे शालेय शिक्षणामध्ये येत आहे. आम्ही वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय भाषा या मुलांना शिकवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि नुसतं हे करून दाखवलं नाही तर महाराष्ट्राने जर्मनीमधल्या बेडन युटनबर्ग बरोबर करार केला, त्यांची शिक्षण पद्धतीमधलं जे व्यावसायिक शिक्षण आहे हे आपल्या शिक्षणामध्ये आणण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्याच बरोबर चार लाख नोकऱ्या ह्या सुद्धा महाराष्ट्रातल्या मुलांना मिळण्याची व्यवस्था या निमित्ताने केलेली आहे. हे सगळं घडतंय कारण आम्हाला चिंता आमच्या मुलांची आहे, आमच्या युवकांची आहे आणि म्हणून हे करणारं जे राज्य आहे हे आपण एका देशापुरतं केलं का? आज आमचे स्किल डेव्हलपमेंट मिनिस्टर मंगल प्रभात लोढा आहेत, त्यांनी जवळजवळ प्रत्येक देशाचे हे जे काय आम्ही एक एक्झाम्पल सेट केलं, प्रत्येक देशाशी हे मॅनपॉवरच्या बाबतली आपली एम ओ यूज होत आहेत, करार होत आहेत आणि हे सगळ्या मागे एक प्रेरणा आहे ती मोदी साहेबांची आहे. आज ज्या प्रकारे भारतीयांना जगभरामध्ये किंमत मिळते, वेगवेगळे करार वेगवेगळ्या देशांशी झालेले आहेत, याचा थेट परिणाम हे गुंतवणूक तर येणारच, भारतामध्ये नोकऱ्या निर्माण होणारच, पण जगभरातली लोक हे एक तरुण देश म्हणून भारताकडे बघतायत. असा तरुण देश की ज्याच्यामधली मुलं ही सगळ्या प्रत्येकाचा आदर ठेवणारी मुलं आहेत, त्यांच्याकडे आवश्यक ते <clears throat> ज्ञान आहे आणि त्याच्यामुळे ही मुलं आमच्या देशाला अधिक मदत करू शकतील, ही भावना जगभरामध्ये निर्माण करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. आणि केवळ ही भावना निर्माण करून ते थांबले नाहीत, तर स्किल डेव्हलपमेंटची एक मोठी चळवळ त्यांनी भारतामध्ये उभी केली आणि आज महाराष्ट्र ह्याच्यामध्ये आघाडीवर आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी आपला देश ज्यावेळेला प्रगती करतोय त्यावेळेला सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. राजकारणात राजकारण होत राहतं, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्या देशाचं कल्याण, कारण हे मर्यादित राहणार आहे का फक्त मॅनपॉवर पुढे? पुढच्या काळामध्ये अनेक देशांची फळांची जबाब हे असेल, त्यांना जे धान्य लागतं त्या ते पुरवण्याची अशा अनेक जबाबदाऱ्या भारतावर येणार आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यामधलं आधुनिक तंत्रज्ञान विकसित केलं जात आहे. आणि पुढच्या काळामध्ये भारत ही एक महाशक्ती बनत असताना आपल्या शेतकऱ्यांना ह्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठा उपलब्ध होणार आहेत, आपल्या मुदा मुलांना ह्या आंतरराष्ट्रीय अपॉर्च्युनिटीज उपस उपलब्ध होणार आहेत. याच्याकडे आपण कधीच डोळसपणे बघणार नाही आहे का, हा सुद्धा निश्चितपणे एक प्रश्न आहे.
नक्कीच प्रश्न आहे तो केसरकरजी. तुम्ही म्हणालात भारत एक तरुण देश, हो आहे ना. त्याच तरुणांविषयी तुम्ही शब्द दिलाच की शंभर टक्के शिक्षक भरती करणारच, शब्द पाळणारच. परंतु असाच एक तरुण विदर्भातल्या मोर्शीतून जितेंद्र डाखोरे आपल्या कोकणात आला. दीपकजी, तुम्हाला कदाचित माहीत नसेल, नोकरशाही नावाची जी यंत्रणा आहे ना, दोष नाही द्यायचा मला, पण कधी कधी असं वाटतं की तुम्ही नेते पाच वर्षात तीन चार वेळा तरी निवडणुकांना सामोरं जावं लागतं, ग्रामपंचायतीपासून ते संसदेपर्यंतच्या, परंतु या नोकरशाहीवर काही वचक? अहो, मोर्शीचा जितेंद्र कोकणात येतो, मनात आस घेऊन आला की मला नियुक्ती मिळाली आहे शिक्षक म्हणून. त्याला नंतर कळतं की नियुक्ती रद्द झाली आहे जिल्हा समायोजनात. कुठं ती प्रशासकीय यंत्रणा होती? दुःख याचं नाही आहे. एकटा कमवता मोर्शीतला जितेंद्र कोकणात पायी चालताना अपघातात दगावतो. अहो, नोकरी तर दूर, जीवही जातो, नोकरशाहीचा खेळ होतो, एका तरुणाचा जीव जातो. दीपकजी, अशा प्रकरणाची चौकशी करून दोषी असणाऱ्यांवर कारवाई होणार का? त्या जितेंद्रच्या नातेवाईकांना काही आपण मदत करणार का? हाही एक प्रश्न आहे.
नाही, शंभर टक्के कारवाई होईल. मला शंभर टक्के मी आपण एक चांगला मुद्दा आणलेला आहे. असे ज्या ज्या वेळेला प्रकार घडतात त्यावेळेला शासनाच्या माध्यमातून असतेच, परंतु मी त्यांना व्यक्तिगत मदत सुद्धा करत असतो आणि त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये निश्चितपणे मी आपण मदत केल्यामुळे एखाद्याचा गेलेला जीव परत येत नसतो, परंतु विद्यार्थ्यांनी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की जे लोक मेरिटमध्ये आलेले आहेत त्यांना नोकरी ही ॲश्युअर्ड आहे. ती अमुक जिल्ह्यामध्ये मिळाली किंवा नाही मिळाली तरी ती शंभर टक्के त्यांना मिळणार आहे ह्याची खात्री त्यांनी बाळगली पाहिजे, कारण ते मेरिटमध्ये आलेले असतात. जे जे मेरिटमध्ये आलेले असतात त्यांना त्यांचं एकदा सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना ती नोकरी देण्याची जबाबदारी ही आपल्यावर असते. अर्थात आम्ही काही वेळेला ज्या अनुदानित शाळा आहेत त्याच्यामध्ये तीनवर आणलेली होती संख्या, पण पुन्हा एकदा कोर्टामध्ये जाऊन त्यांनी दहावर आणण्यासाठी हे केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी येत असतात, आम्हाला अनेक डिफिकल्टीज येत असतात, परंतु आमचे निर्णय हे शाळांना पूरक, विद्यार्थ्यांना पूरक असेच असतात आणि ते शिक्षकांना सुद्धा पूरक असतात. म्हणून शिक्षकांना जेवढं न्याय हा आमच्या कालावधी मिळाला आहे, तो कधीही मिळालेला नाही आहे. आणि त्या मला खात्री द्यायची आहे की प्रत्येकाला नोकरी तर मिळू शकत नाही, कारण जर माझ्याकडे पन्नास हजाराची भरती असेल तर तीस हजाराची होती ती पहिल्या टप्प्यामधली, तर अर्ज आलेले होते अडीच लाख, अडीच लाखच्या अडीच लाख लोकांना मिळू शकत नाहीत. मग त्याच्यामध्ये पुढे काय करायचं या विद्यार्थ्यांच्या संदर्भात, ह्याच्यासाठी आपल्याला एक वेगळा विचार केला गेला पाहिजे. शिक्षकांचं शॉर्टेज फक्त भारतामध्ये आहे असं बिलकुल नाही, की जगभरामध्ये पुढच्या काळामध्ये हे शॉर्टेज निर्माण होणार आहे. आपण त्याच्यासाठी स्वतःला सक्षम बनवायला लागेल आणि मल्टीटास्किंगला आता पर्याय राहिलेला नाही आहे. आणि त्याच्यामुळे मल्टीटास्किंग कसं करता येईल, आणि जरी आमच्या शाळांची संख्या आणि विद्यार्थ्यांच्या संख्येवर आमचे विद्यार्थी अवलंबून असले आणि आमच्या नोकऱ्या अवलंबून असल्या तरी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शाळांची आणि विद्यार्थ्यांची संख्या विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्यामुळे जो परिणाम स्कूल एज्युकेशनवर होत आहे आणि त्याच्यामुळे शिक्षकांची जी संख्या घटते, आम्ही पुढच्या एका वर्षामध्ये जे वेगवेगळे उपक्रम माग राबवतोय त्याच्यामुळे मो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शासकीय शाळांमधल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढायला मदत होणार आहे. आणि हे झाल्यानंतर जेवढे विद्यार्थी असतील तेवढ्या शिक्षकांची भरती असते. परंतु त्याच्याच बरोबर इंग्रजीच्या बद्दल असलेल्या आकर्षणापोटी जी मुलं प्रायव्हेट स्कूलमध्ये जात आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा शिक्षकांची भरती चालू असते आणि त्याच्यामध्ये सुद्धा क्वालिफाईड टीचर्स घ्यायला लागतात आणि त्यांना सुद्धा योग्य तो पगार मिळाला पाहिजे, याच्याबद्दल सुद्धा महाराष्ट्र शासन जागरूक असतं. आणि त्याच्यामुळे खाजगी शाळांच्या सर्वेची मोहीम आम्ही चालू केलेली आहे आणि या मोहिमेतून निश्चितपणे चांगले निर्णय हे येत्या वर्षात म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण सुरू झाल्यानंतर घेतले जाणार आहे. आणि शिक्षणाचा दर्जा उत्कृष्ट असावा यासाठी उच्च आणि तंत्र शिक्षण ज्याप्रमाणे ॲक्रिडेशन देत असतं आणि प्रत्येकाला ग्रेडिंग देत असतं, त्याच प्रकारचं ग्रेडिंग हे महाराष्ट्रातल्या शाळांना देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि तो सुद्धा आमचा जो गव्हर्नमेंट रिझॉल्युशन असतो तो सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे.
महाराष्ट्रातील लाखोंची परीक्षा घेणाऱ्या शिक्षण खात्याचे कॅबिनेट मंत्री असणाऱ्या शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचीच आज परीक्षा सुरू आहे. एक प्रकारे प्रश्नांची सरबत्ती होते.